श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता 28 नोव्हेंबरपासून प्रत्येकजण गुरुचरित्र पारायण करणार आहे. मग आपल्याला गुरुचरित्र पारायण तर करायचं आहे, मग या पारायण काळामध्ये उपवास करायचा का, का जेवणामध्ये कोणते नियम आहेत, कोणते समजा आपण जो जेवणामध्ये पदार्थ समजा कोणता आहार घेऊ शकतो, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता पारायण करताना अवश्य नियम असतो तो म्हणजे एकधान्य. आता एकधान्य म्हणजे काय, कुठल्या भाज्या आपण खाऊ शकतो, उपवासाला शेंगदाणे भगर चालेल का, मसाले खाऊ शकतो का, असे आपल्याला अनेक प्रश्न पडतात आणि आपण खूप घाबरतो. विशेष म्हणजे गुरुचरित्र पारायण करताना घाबरण्याचं काहीच कारण नाही. सविस्तररित्या आपण बघूयात. गुरुचरित्राचं पारायण हे 28 नोव्हेंबर या तारखेपासून प्रत्येकजण सुरू करणार आहे. काही जणांना अडचण असेल तर त्यांनी सुरू केलं असेल किंवा हे 1-2 तारखेपासून देखील सुरुवात करतील. आता सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करायचं आहे. जो भाग्यवंत पुण्यवंत असा व्यक्ती असतो तोच गुरुचरित्र पारायण करतो. पारायण अवघड नाही बरं, गुरुवर सोपवायचं आणि आपण पारायणाला सुरुवात करायची. आपल्या मनातील शंका बाजूला ठेवा आणि बघा, पवित्र सर्व काळ वाचावा श्री गुरुचरित्र. तसेच बघा, सप्ताहाच्या वेळेस मासिक धर्म असेल पारायण करता येणार नाही, आधी केलं तरी चालेल किंवा मग नंतर केलं तरी सुद्धा चालेल, असं काही नाही. आता बघा, आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत त्या वेळेमध्ये आपल्याला काही अशा निवडकच भाज्या ज्या आहेत त्या खायच्या आहेत. अगदी 7 दिवस आपल्याला एकाच प्रकारचं जेवण घ्यायचं असतं. संन्यास घ्यायचं असं नाही, फक्त 7 दिवस असे आरामात निघून जातील, कळणार देखील नाहीत की 7 दिवस आपण एवढे नियम पाळले म्हणून. आता बघा, जेवण काय करायचं असा सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. 7 दिवस हेच जेवण जेवायचं, आपल्याला जेवायचं असतं. आता याच्यामध्ये काय वज्र करायचं आहे, म्हणजे आपल्याला कोणते पदार्थ खायचे नाहीत ते बघूयात आपण सगळ्यात अगोदर. आता बघा, सहज जे पचायला शक्य होईल ना ते जेवण घेण्याचा प्रयत्न करायचा, कारण की आपल्याला 7 दिवस पारायण करायचं असतं, आपली तब्येत नको बिघडायला, या गोष्टीची काळजी घ्यायची. आपण दररोज तर जेवत असतो, पण अशा वेळेस ज्या पारायणाच्या वेळेस आपण काहीही खाल्लं समजा तर त्रास होऊ शकतो. आणि सगळ्यात अगोदर म्हणजे फळभाज्या आपल्याला कोणत्या खायच्या आहेत ते आपण बघूयात. आता बघा, टोमॅटो तुम्ही खाऊ शकता, बटाटो, सिमला मिरची, किंवा मग हिरवी मिरची, रताळे, दोडका, भेंडी या भाज्या तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर दही, ताक, कढी, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे हे चालतं, पण मोहरी जी आहे ती चालत नाही. तसेच एक धान्य जे आहे त्याच्यामध्ये गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी हे धान्य येतात. म्हणजे तुम्ही गहू खाल्ले तर गहूच खायचे 7ही दिवस, ज्वारी खाल्ली तर ज्वारीच खायची, असं करायचं बघा. आता धान्यमध्ये सगळ्या डाळी ज्या असतात ना त्या आपण खाऊ शकत नाही, कडधान्य जे असतात ना आपण खाऊ शकत नाही. त्यानंतर बघा शेंगदाणे, बऱ्याच लोकांना प्रश्न येतो, शेंगदाणे तर उपवासाला चालतात, मग आपण काय करायचं, खाऊ शकतात का? तर शेंगदाणे चालत नाहीत. काकडी तुम्ही खाऊ शकतात, लाल माठ जी भाजी असते ती तुम्ही खाऊ शकतात. टोस्ट, खारी, बिस्किट, बटर हे जे पदार्थ मैद्याचे असतात ते देखील आपल्याला खायला जमणार नाही, कारण की या गोष्टीमुळे आपल्याला समजा पोटदुखीचा वगैरे त्रास होऊ शकतो. त्यामुळे या गोष्टी शक्यतो 7 दिवस नका घेऊ. बघा आपण देवावर सोपून द्यायचं, कुठे 7 दिवस निघून जातील आणि आपण काय खाल्लंय याचा पण आपल्याला विचार येणार नाही, कारण की इतका हा पवित्र काळ आहे 7 दिवस म्हणजे. आता ज्या फळभाज्या आहेत त्यामध्ये पालेभाज्या बघा, शेपूची भाजी खायची नाही, कारण की शेपूच्या भाजीनं खूप ढेकरं येतात आणि पारायण काळात ढेकर येईल, आळस येईल, अशा पद्धतीचं आपल्याला कोणतंच अन्न जे आहे ते घ्यायचं नाही. त्यामुळे शेपूची भाजी तर पूर्णपणे त्रासदायकच आहे, म्हणजे त्यांना त्रासच होतो, कोणाला ढेकरं येतात, अनेक वेगवेगळे प्रकारचे त्रास होतात. मेथीच्या भाजीने पण भरपूर जणांना त्रास होतो, मग मेथीची भाजी देखील खायची नाही. आता पालक तुम्ही खाऊ शकता, वांग देखील खायचं नाही, गवार देखील आपल्याला खायची नाही. तर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता चपाती तर चपाती 7 दिवस खायची, भाकरी तर भाकरीच 7 दिवस खायची. अशा पद्धतीने कोणतं तरी तुम्हाला जे समजा सगळ्यात महत्त्वाचं मी तर म्हणेल ज्वारीची भाकरी उत्तम, यानं कसलाच त्रास होत नाही. किंवा मग कोणाला चालतच नसेल तर चपाती घ्या, काही हरकत नाही. सकाळ संध्याकाळ मात्र दोन्ही टाईम चपातीच खायची, मग की सकाळी चपाती आणि संध्याकाळी भाकरी असं जमणार नाही. आता सकाळ संध्याकाळ जो नैवेद्य करणार आहोत आपण त्यामध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, नैवेद्य अगोदर महाराजांना दाखवायचा, पोतीला नैवेद्य दाखवायचा आणि ते ताट घेऊन नंतर आपण जेवायचं, असं करायचं आहे. आता नैवेद्य दाखवायचा आहे, मग एक धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. एक धान्यामध्ये जसं तुम्हाला म्हटलं ज्वारी, बाजरी, गहू असं तुम्ही जो एक धान्य प्रकार निवडताल तोच दोन्हीपैकी एक तुम्ही खाऊ शकता. मग पालेभाज्या, फळभाज्या, पारायण काळामध्ये उपवास येतो, मग मध्येच गुरुवार असतो किंवा कोणाचा मंगळवार, कोणाचा शुक्रवार, आता प्रत्येकाचे वार असतात, त्यानुसार मग उपवास आला तर मग काय करायचं, आता उपवासाला तुम्ही काय खायचं, असा देखील म्हणजे खूप प्रश्न पडतात आपल्याला कोणती गोष्ट सुरुवात करायच्या अगोदर. आणि तसा विचार करायचं गेलं तर इतके प्रश्नही पडून आपण विचार करण्याची गरज नसते, पण आपलं मन आहे ना, राजगिरा खाऊ शकतो, साबुदाणा खाऊ शकतो, फळे खाऊ शकतो, चालतो. आता साबुदाण्यामध्ये शेंगदाणे टाकायचे का, लगेच आपल्याला प्रश्न येईल. तर बघा, शेंगदाणा हा द्विदल धान्य आहे. अशा वेळेस काय करायचं, साबुदाण्याची खीर करून खायची. राजगिरा फळे, रताळे हे तुम्ही खाऊ शकता. तसेच वरई म्हणजे भगर देखील असते बघा, मग तुम्ही भगर खायची नाही. फळं खाऊ शकतात, फळं सगळे चालतात, कोणतंही फळ तुम्ही खाल्लं तरी देखील चालेल. दूध, चहा, कॉफी सगळ्या पद्धती चालतात. बघा, मीठ चालतं. आता आपल्याला काय समजा कोणत्या गोष्टी आपल्याला खायच्या नाहीत, शेपूची भाजी, वांग, गवार, मेथीची भाजी या भाज्या आपल्याला घ्यायच्या नाहीत. बरं असं नाही, तुम्हाला मेथीच्या भाजीने त्रास होत नसेल तर तुम्ही खा. तसेच तांदूळच्याची भाजी, भाताने आळस येतो, जांभळी येते, मग महाराजांसमोर आपण सारखी जांभळी देऊ शकतो का? नाही ना. मग अशा गोष्टी शक्यतो अव्हॉइड करा. आपली किती इच्छाशक्ती आहे की आपल्याला पारायण निर्विघ्नपणे पार पाडायचं आहे, आपल्याला पारायण करायचं आहे, मग थोडेसे नियम देखील पाळू आणि अगदी छान पद्धतीनं पारायण करू. आता 7 दिवस भाकरी खाल्ली तर मी तुम्हाला म्हटलं ना, पचायला देखील खूप सोपं होईल. आणि ज्वारीची भाकरी बघा, कितीही मोठा आजार असू द्या, आपल्याला डॉक्टर पहिला सल्ला देतात ज्वारीची भाकरी खा म्हणून. कारण की चपाती देखील काही व्यक्तींना बघा सकाळी खाल्ली तर संध्याकाळी शरीराला चालत नाही. आता कोणत्या डाळी खायच्या नसतात तर बघा कडधान्यच खायचे नाही, याने पित्त होण्याचा म्हणजे सध्याच्या काळामध्ये खूप व्यक्तींना पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे डाळी खायच्या नाही. आता पारायण करून घेतलं तर आपल्याला अर्थात सकाळी पारायण करून घेतलं तर आळस येणार नाही, फ्रेश वाटेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण पारायण केलं तर. आता ज्यावेळेस खूप वातावरण प्रसन्न आणि आपली रात्री फ्रेश झोप देखील झालेली असते, मग आपल्याला जांभळी आळस येण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही. त्यामुळे सकाळी पारायण करण्याचा प्रयत्न करणार. आता ब्रह्ममुहूर्त म्हणजे 4 किंवा 5, 5ला बसला तरी देखील चालेल. आता मीठ चालतं पण कांदा लसूण नाही चालत. मसाला, काळा मसाला जी चटणी आहे, घरातला जो मसाला आहे तो खायचा नाही. चटणी देखील आपल्याला खायची नाही. मग भाज्यामध्ये चटणी देखील टाकायची नाही का? भाज्यामध्ये खडे मसाले असतात, कांदा असतो म्हणजे आपल्या काळ्या मसाल्यामध्ये लसूण असतो, सर्व प्रकारचं असतं. त्यामुळे कोणताही मसाला वापरायचा नाही. बाहेरचा किचन किंग असो कोणताही, म्हणजे बाहेरचे मसाले तर आपल्याला वापरायचेच नाही. मग भाजी करायची ना, मग मिरची पावडर चालते, कारण की मिरची पावडरमध्ये काहीच नसतं, बस फक्त मिरचीची पावडर असते. त्यामुळे आपल्याला लाल मिरची पावडरचंच खायचं आहे. काळ्या मसाल्यामध्ये अनेक मसाले असतात, त्याचे नावं घेत बसलं ना तर 10 मिनटं जातील अजून. तर अशा पद्धतीने आपल्याला, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परान्न टाळायचं आहे, कारण की कोणाच्याच घरचं अगदी आपल्याला पाणी पण प्यायचं नाही. कुठे चाललात तर पाण्याची बॉटल घरी घेऊन जा किंवा मग बाहेर विकत घेतली तुम्ही तरी देखील चालेल.
तर अशा प्रकारे आपल्याला जे आपण गुरुचरित्र पारायण दत्त जयंतीनिमित्त जो सप्ताहाच्या काळामध्ये आपण करणार आहोत, तर हे जे नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. आता बघा, समजा कधी अचानकपणे सुतक जर पडलं तर मग अशा वेळेस काय करायचं? तर आपल्याला सुतक असल्यानंतर हे पारायण असं सोडता येणार नाही. कोणाला तरी बोलवायचं आपल्या नातेवाईकाला आणि हे पारायण आपल्याला त्यांच्याकडून करून घ्यायचं असतं. वेळच्या वेळी घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि ते पारायण आपल्याला आपल्या नातेवाईकांकडून ते पारायण आपला जो काळ आहे तो पूर्ण करून घ्यायचा असतो. या पारायणामध्ये खंड पडू द्यायचा नसतो. तर अशा प्रकारे बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण करताना कोणते नियम, तसेच नियम म्हणजे महत्त्वाचे आपण आज जेवणाचे नियम जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कळवा. व्हिडिओला नवीन असताना लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.